स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा थालीपीठाचं पीठ जेव्हा दळून आणायला गेले तेव्हा किती भयानक चक्रीवादळ आलं होतं, तुम्ही या आधीच्या मिनी ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर हे आहे थालीपीठाचं पीठ. तर अशा प्रकारे काही डोशासारखं भिजवायचं आणि छान मस्तपैकी त्याचे असे हे करून घ्यायचे, चिले म्हणू शकतो आपण, आयते म्हणू शकतो, पराठे म्हणू शकतो, डोसे म्हणू शकतो, काहीही म्हणा याला, खूप टेस्टी लागतात थालीपीठाचे. आणि हे बघा, स्वानंदी मॅडमचं एक छोटंसं पार्सल आलं होतं, त्याच्यामध्ये छान मस्त असा पियानोसारखा पियानो होता, जो की खूप छान आणि सुरेख वाजतो. स्वानंदीला पर्सनली तो खूप जास्त आवडला, ती जास्त खेळत आहे त्याच्यासोबत. आणि आम्ही पण, स्वानंदीचे बाबा आणि मी पण थोडी जास्तच एन्जॉय करत आहे त्याच्यासोबत. आणि नवीन नवीन त्याचे चांगले छान मस्त धून वगैरे शिकत आहे मी तर यूट्यूबवरून, खूप छान वाटतं. आणि मस्त दुपारच्या जेवणासाठी मस्तपैकी फणसाची भाजी आणि पोळी केली होती, जी की खूप टेस्टी झाली होती भाजी. आणि जेवण झाल्यानंतर स्वानंदीच्या बाबांनी स्वानंदीला औषध देऊन घेतली. तर तिला व्हिटॅमिन D3चे औषध खूप जास्त आवडते आणि तिचं खूप नाटकं चालू राहतात घरामध्ये. बघा, तिला असे बारीक बारीक किडे करायचे असतात. हे लहान होती तेव्हा तिचे डोक्याला न लागावं म्हणून असं बोलावलं होतं मी ऑनलाईन, ते घालून दिलं तिच्या बाबांनी. आणि लॅट्रिन बाथरूममध्येच धाव असते माझ्या स्वानंदीची, तर तिच्या बाबांनी सगळे दरवाजे बंद करून घेतले लॅट्रिन बाथरूमचे. छोट्या मुलांना वागवणं किती कठीण असतं ना, बाप रे बाप, डोक्याला ताप असं म्हणायची पाळी.